नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेतच असाल. तर बघा, रात्रीपासून पाऊस सुरू आहे आणि अद्विकाला मी घेऊन आली आहे शाळेतून आणि अद्विका पण आली आहे आता शाळेमधून. कसं गेलं ग अद्विका पेपर?
छान.
छान गेला. बघा, अद्विका आली आहे शाळेतून. ओली झाली का ग अद्विका?
हो.
ओली झाली तू? पाऊस खूप जोराचा येत होता, त्याच्यामुळे अद्विका ओली झालेली आहे. आणि आम्ही आलेलो आहो आता घरी. खूप वेळपर्यंत वाट बघावी लागली, कारण पावसामध्ये ओली झाली असती तर मग ताप सर्दी होण्याची भीती असते. त्याच्यामुळे मला तिथं थांबावं लागलं छत्री घेऊन. गाडी लावलेली आहे शाळेची, तर घेऊन आली मी. एकच पेपर झाला तुझ्या आणि एक बाकी आहे, टेस्ट सुरू आहे हिचं. तर टिफिन फिनिश केला? नाही केला? बघा बघा मंडळी, ही टिफिन खात नाही. टिफिन अर्ध खाते आणि अर्ध तसंच ठेवून येते. हां, आवडीची भाजी असेल तर खाऊन येते, हो की नाही? आवडीची भाजी असली की खाऊन यायचं आणि आवडीची नसली की नाही खायचं. हं? असं का? बघा मंडळी, आमच्याकडे रात्रीपासून खूप जोराचा पाऊस सुरू आहे. तर तुमच्याकडे पण पाऊस येत आहे का ते नक्की कमेंट्समध्ये सांगाल. आणि बघा, रात्रीपासून खूप पाऊस सुरू आहे आणि त्याच्यामुळे पोरांना पण आज लवकर सुट्टी झाली शाळेला. आणि शाळेला सुट्टी याच्यामुळे झाली की आज आमच्या जिल्ह्याला रेड अलर्ट दिलेला आहे, त्याच्यामुळे शाळांना सगळ्यांना सुट्टी जाहीर केलेली आहे. Thank you.